भांडवलदारांचे कर्ज माफ करता मात्र रे नगरच्या सभासदांचे का कर्ज माफ नाही? आडम मास्तर यांची भर सभेत टीका. आमदार केल्यास वर्षात जुनी मिल चाळ नव्याने बांधणार, आडम मास्तर. सोलापूर शहर मध्यमधील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार आडम मास्तर यांच्या प्रचारार्थ जुनी मिल चाळ येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माजी आमदार आडम मास्तर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माकपचे जिल्हा सचिव MH Shaikh, comrade Yusuf Major, Ramesh Andhare, Ravikant Kshirsagar यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी पुढे बोलताना आडम मास्तर यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत मोदी सरकारवर टीकास्त्र सोडलं. केंद्र सरकारने अदानी, अंबानी यासारख्या भांडवलदारांचे 16 लाख कोटी कर्ज गेल्या 9 वर्षात कर्जमाफ केले, मात्र रे नगरच्या सभासदांच्या 600 कोटी कर्जमाफीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विचारले असता ते चकार शब्द काढत नाही, म्हणजे गरिबांना द्यायला सरकारकडे पैसे नाहीत अशी टीका केली. रे नगरची उभारणी करताना Praniti Shinde यांनी विरोध केला, जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला असेही आडम मास्तर म्हणाले. जुनी मिल चाळमधील घरे जीर्ण झाली असून ही घरे धोकादायक झाली आहेत. 488 कुटुंब धोकादायक स्थितीत राहत आहेत. मला आमदार करा, एका वर्षात जुनी मिल चाळ नव्याने बांधण्याची ग्वाही आडम मास्तर यांनी दिली. यावेळी माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी आपल्या भाषणात मास्तरांनी मोठा लढा देऊन कॉम्रेड गोदुताई परुळेकर विडी घरकुलला पाणी मिळवून दिले. रे नगरला देखील 24 तास पाणी आहे. मास्तर हे काम करणारे नेते असून जनतेने त्यांना चौथ्यांदा आमदार करावे असं आवाहनही त्यांनी केले. या कॉर्नर सभेचे सूत्रसंचालन दत्ता चव्हाण यांनी तर प्रास्ताविक युसुफ मेजर यांनी केले. यावेळी सभा यशस्वी करण्यासाठी वीरेंद्र पद्मा, विजय हरसुरे, बाळकृष्ण मल्याळ, अभिजित निकंबे आदींनी परिश्रम घेतले.
या चाळीतले सर्व माता भगिनीनो, बंधू आणि मित्रांनो, निवडणूक चालू झालेली आहे. शहर मध्यमध्ये सर्व उमेदवार या ठिकाणी आपला आपला प्रचार सुरू केलेला आहे.
कधी इथे घर पडेल याचा पत्ता नाही, कधी माणसं मरतील याचा पत्ता नाही आणि कोणालाही काळजी नाही. आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, कोणालाही काळजी नाही. या ठिकाणी 10 वर्षापूर्वी खासदार प्रणितीताईनं कुदळ मारली, घर देतो म्हणून. नुसतं कुदळ मारली आणि निघून गेली बाई.
आज या ठिकाणी 488 लोकांचं जीवन 100 वर्ष होऊन गेलं, धोक्यामध्ये आहे. कधी मरतील, कधी इमारत कोसळेल याचा पत्ता नाही आहे. तर 100 वर्ष होऊन गेलेलं आहे, आयुष्य संपलेलं आहे. हे माझं म्हणणं नाही, हे कॉर्पोरेशनचं म्हणणं आहे. तर मी या वेळेला निर्धार केलेला आहे, कोणी बिल्डर आणायची गरज नाही, या ठिकाणी मजले उभारायची गरज नाही. इथं सार्वजनिक संडासची जागा मी बघितली. तुम्ही जर आमदार केलात मला, तुम्हाला आज शब्द देता, एका वर्षाच्या आत मुख्यमंत्र्याला या ठिकाणी आणून तुमच्या चाळीचं नव्याने बांधकाम केल्याशिवाय आडम मास्तर गप्प बसणार नाही. सध्या तुमचं घर 180 फुटाचं आहे, तुम्हाला कमीत कमी 500 चौरस फुटाची जागा 5 लाखामध्ये मी बसवायला तयार आहे. एकही माणूस याचा सगळा अभ्यास केला, एकूण जागा किती आहे, कशा पद्धतीने या 488 लोकांना या ठिकाणी स्वतःच्या मालकीचं घर आणि त्यांना 7-12 हे आडम मास्तर आपल्या जीवनामध्ये केल्याशिवाय गप्प बसणार नाही. एका वर्षात जर मी नाही केलं, माझा आमदारकीचा राजीनामा तुमच्या पायाजवळ ठेवायला मी तयार आहे.